नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Chhapa Kata. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रात मान्सूनच्या आगमनाने निर्माण झालेल्या परिस्थितीबद्दल. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला आहे. Ativrushti, मृत्यू, जखमी आणि जनजीवन विस्कळीत यांसारख्या गंभीर घटनांनी सर्वांचंच लक्ष वेधलं आहे. या व्हिडिओत आपण या संकटांची सविस्तर माहिती घेणार आहोत, हवामान अंदाज आणि त्यामुळे झालेल्या नुकसानाचा आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. यंदा मान्सूनने महाराष्ट्रात विक्रमी वेळेत प्रवेश केला आहे. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार 24 मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल झाला आणि अवघ्या 24 तासातच तो कोकणासह मुंबई, पुणे आणि सोलापूरपर्यंत पोहोचला. विशेष म्हणजे 75 वर्षांनंतर मान्सून इतक्या लवकर मुंबईत दाखल झाला आहे. पण या जलद आगमनाने आनंदापेक्षा संकटच अधिक आणलं आहे. 19 मे पासून सुरू झालेल्या पूर्वमोसमी पावसाने आणि त्यानंतरच्या मान्सूनच्या मुसळधार सरींनी राज्यात अनेक ठिकाणी वर्षभराची सरासरी पर्जन्यमान एकाच दिवसात पूर्ण केला आहे. या पावसाने अनेक ठिकाणी कहर माजवला आहे. आतापर्यंत राज्यात पावसाशी संबंधित घटनांमध्ये 21 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 12 जण जखमी झाले आहे. जालन्यात पाण्यात बुडून 2 जणांचा मृत्यू झाला आहे, तर नांदेडमध्ये पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या 3 जणी दगावल्या आहे. तर यवतमाळमध्ये एकाचा मृत्यू झाला आहे. मुंबईत झाड पडल्याने 2 जणांचा बळी गेला आहे, तर अहिल्यानगरमध्ये भिंत कोसळून 2 जणांचा मृत्यू झाला आहे. याशिवाय भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूरमध्ये वीज पडल्याने प्रत्येकी एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. या घटना पाहता पावसाने किती गंभीर परिस्थिती निर्माण केली आहे हे लक्षात येत आहे. मुसळधार पावसामुळे राज्यातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. मुंबईत जे जे उड्डाणपुलावर पाणी साचलं, तर पुण्यातील इंदापूर तालुक्यात घरांमध्ये पाणी शिरलं. रत्नागिरीतील नद्या तुडुंब भरल्या असून सोलापूरमधील भीमा आणि नीरा नदीच्या पाण्यात पातळीत वाढ झाली आहे. कोकणात सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरीत झाडं कोसळली, दरडी खचल्या आणि वाहतूक ठप्प झाली. विदर्भात पावसामुळे उन्हाळी मुगाचं मोठं नुकसान झालं आहे, तर मराठवाड्यात शेतीचं नुकसान झालं आहे. या सर्व घटनांमुळे स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार पुढील 2 दिवसात पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. तापमानातही किंचित वाढ होऊ शकते. तथापि कोकण आणि मध्य महाराष्ट्रात अजूनही मुसळधार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्याने समुद्र खवळलेला आहे आणि मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची तयारी करताना स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन सध्या करण्यात आलं आहे. या संकट काळात नागरिकांनी काही खबरदारी घेणं गरजेचं आहे. सखल भागात पाणी साचण्याची शक्यता असल्याने तिथे जाणं टाळावं, छत्री किंवा रेनकोटचा वापर करावा आणि वीज पडण्याच्या शक्यतेमुळे उघड्यावर थांबू नये. स्थानिक प्रशासनानं हवामान खात्याच्या सूचनांचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वी मातीची आर्द्रता तपासावी आणि पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार राहावं असं सुद्धा आवाहन करण्यात आलं आहे. मित्रांनो, यंदाचं मान्सूनचं आगमन जरी शेतीसाठी लाभदायक ठरलं असेल तरीही त्याने आलेली संकटही तितकीच गंभीर आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने तातडीने पावलं उचलण्याची गरज आहे.
तुम्ही आणि तुमच्या भागात काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती तुम्ही अनुभवताय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.